नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. पण आता माझी मजा कशी होणार आहे बघा, कारण मी चालले आता रानात आणि रानात जायचं आहे. आता घरून मला इथंपर्यंत यायला पंधरा मिनटं लागले आणि आता इथून पंधरा मिनटं लागणार आहेत. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलंच, अर्धा तास लागतात आमच्या रानात जायला. तर मी आता घरचं काम आवरून भात वाटून निघाले आता रानात.
जय श्रीराम.
कारभारी येत होते न्यायला, पण म्हणलं नको, येते मी तोपर्यंत, कारण त्यांना दुसरं काम वखारीतलं कांदं भरत होतं ते. सासूबाईला नेऊन द्यायची होती एक पिशवी. आज बाजार आहे आमच्या इथला, त्याच्यासाठी. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते आमच्या रानात जाण्याची काय अवस्था आहे ते. बघा कसं पाणी आहे हे. काल पाणी आज तरी थोडंसं कमी झालंय, पण काल मला गुडघ्यापर्यंत हे पाणी लागत होतं इथलं, बरोबर गुडघ्यापर्यंत होतं. आता इथं कमी आहे, पुढं आहे जास्त. पूर्ण गुडघ्यापर्यंत पाणी होतं काल. मी तसल्या पाण्यातून घरी आले. गुडघ्यापर्यंतच्या आहेच, पण गु पुढं गुडघ्यापर्यंतच पाणी आहे. ठीक आहे, दुसरीकडच्या रानात काढून देतात. काय करायचं बघा, सगळी मका ह्याच्यात हे होऊन गेली त्यांची. इकडच्यांनी नव्हतं काय केलेलं, त्या रानात दिलंय त्यांनी काढून पाणी. बघा गुडघ्यापर्यंत पाणी. तर इथून मला पंधरा मिनटं लागतात आता रानात जायला. तर मी आता चालली, थोडी तरकारी ती तोडून द्यायची कारभाऱ्यांपाशी. बघ कसं पाणी चाललंय, शेजारच्यांच्या रानात काढून दिलंय त्यांनी. कसं करायचं. तर चला राहिलेला व्हिडिओ रानात गेल्यावरती. तर बघा मी आले आत्ता रानात. सकाळी भेंडी तोडून गेले होते एवढ्या पाण्यात. बघा किती पाणी भेंडीत दिसतंय का?
एवढं पाणी साचलंय, त्या पाण्यात भेंडी तोडून गेली. बघा मकत पण किती पाणी साचलेलं आहे. आता हे पाणी काढून दिलंय तिकडं, पण तरी एवढं पाणी आहे अजून मकत. नशीब अजून मका तोडायला आलेली नाही, मग तर लय बेकार अवस्था झाली असती आमची. पण ही दिवाळीपर्यंत मका जाईन काढायला. तर आता इथं भेंडी तुम्ही म्हणता आणि इथं भेंडी दिसती तोडायची, तर ही मी मुद्दाम ठेवली मला घरी नेण्यासाठी. थोडीशी कवळी कवळी छान भेंडी आहे बघा, पोरांना डब्यासाठी ठेवली न्यायला. मला कुसय कुस टोचती या. ह्याच्यातलं पण पाणी कमी झालं नाही अजून भेंडीतलं पण, पण तशीच तोडली भेंडी सकाळी, कारण काय करणार आहे, उपवास चालू आहेत त्याच्यामुळं भेंडी तोडायला पाहिजेच. आणि चांगली भेंडी आहे, तशी काय झालेली नाही खराब.
जय श्रीराम.
आत्ता दोन महिने तर झालेलं चालू भेंडी. कवळी कवळी भेंडी ठेवली, हिरवीगार भेंडी आता, कीड नाही काय नाही. बघा किती भारी भेंडी आहे. चला आता तिकडं घेवडा तोडायचा आहे, मिरच्या तोडायच्यात. थोडंच कमी गुडघ्यापर्यंत पाणी ह्याच्यात सुद्धा. लय शेतकऱ्यांची अवस्था बेकार. तरी दुसरीकडचं बघितल्यावरती थोडं वाटतं की आपल्याकडचं बरं आहे, त्यांची तर किती बिकट अवस्था झालेली आहे. बाकीचे बाकीकडं पडलेला पाऊस आहे तिकडं किती नुकसान झालेलं आहे त्यांचं. चला तोडूया घेवडा मिरच्या. आम्ही आता मिरच्या तोडायला आली. बघा आमच्या मिरच्या किती भारी आहेत, हिरव्यागार मिरच्या आहेत बघा. घेवडा पण तोडायचा आहे, पण म्हणलं आधी मिरची मिरची तोडून घ्यावा. कशी मिरची बघा, मिरची मिरची. कारभाऱ्यांनी एक काम माझं कमी केलं सकाळी, भोपळे तोडून ठेवलं. आणि मिरची तोडायला आता मी हाले, परत न घेवडा तोडायचा. याच्यातच सगळा गिचमिड काला झालाय. भोपळा, मिरच्या, घेवडा सगळं लावलंय एकात. मिरची त्या दिवशी तोडली होती, त्याच्यामुळं आता थोडी कमी आहे, पण निबर निबर झालेली तरी तोडायला लागेल. चार पाच बघा भोपळं कसं लागलेत, सगळं मिरचीच्या झाडावर चढायला लागल्यात. इथं तर पूर्ण मिरची झाकून गेली भोपळ्याच्या वेलाने. बघा शेंगा पण किती भारी लागल्यात घेवड्याच्या, कशा घेवड्याच्या शेंगा आहेत ते पण आहेत. आज भरपूर निघतील घेवड्याच्या शेंगा असं वाटतंय मला, कारण बरेच शेंगा दिसतात. किती भारी शेंगा आहेत बघा, किडक्या नाहीत काय नाहीत. बापरे, इथलं मिरचीचं झाड पूर्ण गच्च भरलंय मिरचीने. बघा किती भारी वाटतंय मिरचीचं झाड. बघा कशा मिरच्या लागल्यात, पूर्ण झाड गच्च भरलंय मिरचीने. आज मिरची पण भरपूर निघेल. बघा हे तर केवढंसं झाड आहे तरी मिरची गच्च भरली ह्याला. बघा चवळी पण लागली आता, चवळी पण चांगली आली. चवळीच्या शेंगा बघायच्या का तुम्हाला? गवारीच्या शेंगेसारखी ह्याची चवळीची शेंग भारी होते. गवारीच्या शेंगासारखीच करायची चवळीची शेंग पण. बघा चवळी अजून एवढी नाही, कवळी कवळी जरा. कारभाऱ्यांनी कारली लावलेली तर सगळी पिवळी पडून गेली, कारण ती त्याला वेल ह्याच्यावरच लागते, तारावरतीच वेल लागते, त्याशिवाय ती नीट येत नाही. सगळी कारली पिवळीच पडली. टमाटे पण आता भरपूर लागलेत, पण टमाट्याला काय झालंय, तारच नाही बांधली, त्याच्यामुळं सगळी झाडं खालीच झोपलेली आहेत. बघा घेवडा किती भारी आलाय इथं पण.
किडकाच नाही दिसत अजिबात घेवडा, सगळा घेवडा एकदम बिना किडीचा आहे, अजिबात कीड नाही घेवड्याला. किती भारी आलाय, कवळा हिरवा मस्त ताजा ताजा. भाजीला पण आता काय उपवास चालू आहेत, फक्त पोरांसाठीच तेवढं करायचं डबा, पोरांच्या डब्यासाठीच फक्त. बघा किती लागला इथं पण घेवडा, आज भरपूर निघल. आता तंबाटी अजून कच्चीच आहेत, पण गच भरलेत झाडं तंबाट्याची पण. बघा तंबाटी आता हे बांधली नाहीत वरती, असे खालीच पडलेत. बघा किती गच भरलेत झाडं तंबाट्याची पण, चांगले तंबाटे आलेत. काय करणार ह्याला तारावर बांधलं नाही, मला हे असं नाही आवडत, पण आता काय करणार. तार ओढून देणारे न ते आलेच नाहीत. येतो येतो म्हणले, खुट्या रवून ठेवल्या आणि आले नाहीत. कारभारांना पण ही दुसरीच कामं, मोटरा काढायला सोडायला, त्याच्यामुळे त्यांना पण वेळ भेटला नाही. चालतंय चला, घेते आता गवार. हे गवारच म्हणते सॉरी, मिरची घेवडा, ह्याच्यात पण भेंडी टाकलेली कुठं कुठं बघा अशी आली ही पण भेंडी, किती भारी इथली पण भेंडी, कवळी हिरवी किती भारी वाटते, लांब. सगळाच भाजीपाला चांगला आलाय, कुठलंच नाव ठेवण्यासारखं नाही, कीड नाही काय नाही. औषध मारलेलं जवळजवळ आठ दहा दिवस होऊन गेले तरी अजून कीड नाही कसलीच कशाला. चालतंय चला, भेटू नंतरच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.